बऱ्याच वेळा रेडीमेड जो प्लाझो येतो किंवा सिगार येतो मार्केटमध्ये, तर त्याचे इलॅस्टिक खराब असतात. कॉस्टली असलं तरी बऱ्यापैकी खराब असतात आणि तिथे आपण शक्यतो होईल तर आपण शक्यतो बघत नाही की ते काय प्रॉब्लेम आहे, फक्त आपल्याला असं वाटतं की थोडं लूज आहे, पण ते टोटली इलॅस्टिक खराब असतं. तर अशा वेळेस काय करायचं, पूर्ण टोटली हे मी उसवून घेतलेलं आहे वरची बाजू इलॅस्टिकची आणि मी हे दुसरं इलॅस्टिक टाकणार आहे. हे इलॅस्टिक टाकण्यासाठी आपल्याला कमरेच्या 15 सेंटीमीटर मायनस करायचं आहे कमरेच्या मापातून आणि इलॅस्टिक कट करून घ्यायचं आहे. आता हे बसवायचं कसं ते मी तुम्हाला दाखवते. तर आपल्याला बऱ्यापैकी असं वाटतं की ते कमरेमध्ये लूज आहे इलॅस्टिक, पण ते कमरेमध्ये लूज नसतं, ते टोटल इलॅस्टिक खराब असतं. जर आपण कमरेमध्ये लूज आहे ह्या हिशोबाने जर फिटिंग केली तर बऱ्यापैकी मांड्यांना खूप टाईट होती पॅन्ट आणि ती पॅन्ट घालण्याच्या याची राहत नाही. त्याच्यामुळे ही पद्धत वापरा तुम्ही. बघू शकता मी इलॅस्टिक काढून घेतलंय आणि वरच्या बाजूला एक टिप मारून घेतली. हे बघा, अशा प्रकारे एक टिप मारून घ्यायची वरच्या बाजूला. पूर्ण घेरला एक टिप मारून घेते मी पॅन्टच्या, आणि जेणेकरून फिनिशिंग प्रॉपर येण्यासाठी आपण जे समोरचं काम आहे ते परफेक्ट केलं तरच फिनिशिंग येणार आहे, अन्यथा वाकड्या तिकडे टिपा मारून काही उपयोग नाही. बघू शकता अशा प्रकारे मी टिप मारून घेतलेले आहे. आतल्या बाजूला फोल्ड मारून हे इलॅस्टिक आहे, हे इलॅस्टिक पूर्ण घेरवर असं लॉक करून घ्यायचंय. लॉक करताना होत आपल्याला जमेल तेवढं एक्स्ट्रा लॉक करायचंय की जेणेकरून ते निसटलं नाही पाहिजे. आणि शक्यतो स्क्वेअरवर लॉक करायचं, घेर व्यवस्थित गोल आहे का बघून. आता कधी कधी इलॅस्टिकला पीळ पडतो, त्यावेळेस आपल्याला इलॅस्टिक लावायला प्रॉब्लेम येतो. अशा प्रकारे मी लॉक करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मी या पॅन्टला इलॅस्टिक लावायचं कसं ते दाखवते. हे बघू शकता तुम्ही, हे पॅन्ट आहे. पॅन्टचा बॅकचा किंवा फ्रंटचा एक बाजू असते, ती हातामध्ये घ्यायची, त्याच्यामध्ये इलॅस्टिक ठेवायचं आणि टोटली फोल्ड मारायची, जेणेकरून आतमध्ये इलॅस्टिक पूर्णपणे मोकळं राहिलं पाहिजे. इलॅस्टिकवर कुठल्याही प्रकारची टिप नाही आली पाहिजे. अशा प्रकारे इलॅस्टिक फक्त इथपर्यंत इलॅस्टिक आहे, पुढे टिप नाहीये. अशा प्रकारे फोल्ड मारून मी टिप मारून घेतली.
हे बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला असं वाटेल की एवढंच इलॅस्टिक आहे, मग आता काय करायचं? आता इथे तर माझं टोटल इलॅस्टिक संपत आले, हे बघा. तर अशा वेळेस हे पूर्ण कापड असं ओढून घ्यायचं, इलॅस्टिक कापड कमी होतंय आणि इथून पुढे टीप मारायची, कारण जेणेकरून आतमधलं इलॅस्टिक मोकळं असतं आपलं, ते गोल घेरला फिरू शकतं. अशा प्रकारे मी टीप मारून घेते. सेंटरला सेंटर आला पाहिजे बॅकचा फ्रंटचा, वाकडा झाला तर इलॅस्टिक वाकड म्हणजे असं क्रॉस होतं आणि ते व्यवस्थित दिसत नाही. हे बघू शकता, अशा प्रकारे पूर्ण कापड मी कव्हर करून घेते. अशा प्रकारे टीप मारायची. इलॅस्टिक आपली पॅन्ट मोठी होती इलॅस्टिक पेक्षा, पण हे इलॅस्टिक ताणल्यानंतर खूप आपल्या कमरेच्या मापाचं होतं, त्याच्यामुळे हे आपल्याला करावंच लागतं. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे पूर्ण इलॅस्टिक मी कव्हर करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी इलॅस्टिक कव्हर करून घेतलंय. हे बघा, टोटली आहे त्या टिपावर आलेलं आहे. मी कुठेही टिपामध्ये इलॅस्टिक गुंतून दिलेलं नाही. जर तुमचं टिपामध्ये इलॅस्टिक गुंतलं गेलं तर फिरणार नाही, याची काळजी घ्यायची आणि नंतर असं कव्हर करून घ्यायचं. टोटली इलॅस्टिक फिरलं पाहिजे. हे बघा, मी हे पॅन्टला टोटली इलॅस्टिक मारून लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे एक सिंगल टिप मारून घेतलेली आहे. आता याला मी दुसरी टिप मारतीये, कारण ही फिनिशिंगसाठी दुसरी टिप खूप महत्वाची असते. कुठल्याही एका जॉईंटच्या बाजूवर ठेवायचं, लॉक करायचं. आता दुसरी टिप मारताना हे टोटली ताण द्यायचा इलॅस्टिकला आणि मागे जोरात हात लावून ओढायचं, याला टिप मारायची. अशा प्रकारे टोटली ताण देऊन मागे हात लावून, जर तुम्ही मागे हात लावून ओढलं नाही तर ते इलॅस्टिक मागे खेचलं जात नाही, रेग्युलर टिपासारखं मागे टिप येत नाही, याची काळजी घ्यायची आहे. बघू शकता, पुढेही पूर्ण टोटली इलॅस्टिक खेचायचंच आहे आणि मागेही टोटल इलॅस्टिक खेचायचंच आहे. अशा प्रकारे मी पूर्ण टिप मारून घेतलेली आहे. हे बघा, माझं लॉकला आलंय, कुठेही घडी नाही, कुठेही नाही, लॉक केलं. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असं इलॅस्टिक बसलेलं आहे. हे बघा, बिलकुलही कुठं नाही आणि माझी पॅन्टही खूप सुरेख झालेली आहे. अशा प्रकारे इलॅस्टिक वापरा, स्वतः यूज करा आणि व्यवस्थित कपडे तयार करा.